हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज माझं मी सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंतचं पूर्ण रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात पहिलं तर दूध आलेलं असतं, पिशवीतून दूध काढून घ्यायचं, घरात आणायचं आणि मग तापायला ठेवायचं, सोबतच चहा पण ठेवायचा. तोपर्यंत रुद्राला ब्रश करायला द्यायचा. माझा आधीच झालेला असतो, तो उठायच्या आधीच. त्याचा ब्रश होईपर्यंत तो ब्रश करत करत त्याचं कंपास भरून ठेवतोय. त्याच्यानंतर मी बदाम सोलायला घेतले. त्याच्यासाठी रोज डेली आम्ही रात्रीच बदाम भिजवून ठेवत असतो, दुसऱ्या दिवशी चारतो. तर हे रोज तरी होत नाही, कधी कधी विसरून जातं. तोपर्यंत साईडला दूध तापलं होतं, तर लगेचच मी एका वाटीमध्ये दूध थंड करायला ठेवलं, कारण त्याला स्कूलमध्ये जायच्या आधी ते पाजायचं असतं. आमचा चहा नाश्ता झालेला होता. चहा नाश्ता म्हणजे टोस्ट आणि चहा, कारण की आम्हाला सकाळी टोस्ट खाल्ल्याशिवाय चैनच पडत नाही दिवसभर. आणि ते झाल्याच्यानंतर मग रुद्राला पाणी गरम होईपर्यंत एक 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 असा मी बदाम चारते. एकदा बसून कंटिन्यू तो खाणार नाही, रडत राहतो. मग रडून चारून काहीच अंगी लागत नाही. त्याला एक एक बदाम चारते मी, असं कंटिन्यू चारत नाही. तोपर्यंत साईडला इथं मी गुळपोळी करायला घेतली होती. मला बऱ्याच कमेंट येतात की सारखी तू गुळपोळी देते, तर सारखी नाही देत, आठवड्यातून एक दिवस फिक्स देते, कारण ह्याच्या एवढं हेल्दी काय आहे असं मला वाटत नाही. आणि ज्या दिवशी दिल त्या दिवशी पूर्ण टिफिन संपवतो. मी याच्यामध्ये भरपूर सारं तूप लावते, जेणेकरून त्याला चांगलं पौष्टिक होईल आणि दिलं पाहिजे. काही गोड वगैरे नाही आहे, जसं आपण चपाती खातो तसंच हे आहे, त्यामुळं असं काही नाही आहे. तर बघा, बदाम खायला त्याची किती नाटकं असतात. एक दोन खाल्ले ना की एकच एकच शेवटचा शेवटचा चिमणीचा घास, कावळ्याचा घास असं करत करत त्याला चारावं लागतं. पण हेच बदाम जर लाडूमध्ये दुसऱ्या कशामध्ये घालून चारले तर तो विचारणारसुद्धा नाही की ह्याच्यात आहे का म्हणून, गुपचूप खात असतो. तर बघा कसा करतोय, खूप नाटकं असतात त्याची या बाबतीत. मी असेल तर थोडं तर व्यवस्थित, पण पप्पा असतील तर त्याचे पप्पा त्याला ओरडतात की खा खा करून, आणि ओरडलं की मग त्याची उलटी उलटी काढणार मुद्दामच. तर तोपर्यंत मी तर साईडला लगेचच दूध बनवून घेतलं आणि मग टिफिन भरते. तर याच्या आधी आमची आंघोळ झालेली आहे. आंघोळ झाल्याच्या नंतरच मी टिफिन भरते त्याचा, आणि त्याला मी तिकडं दूध जे आधी मी दूध तयार करून ठेवलं होतं ते त्याला प्यायला दिलं आहे. आणि टिफिन भरून घेतला. तर टिफिन भरताना गुळपोळी मी कागदामध्ये पॅक करते, जेणेकरून त्याचा हात चिकट नाही होणार. गूळ घातल्यामुळं पोळी थोडीशी चिकट झालेली असती, त्याच्यामुळे टिफिन बॉटल भरून आणून मी साईडला ठेवते आणि मग त्याची तयारी करायला घेते. त्याची कपडे वगैरे घालून दिली आणि त्याचा मेकअप चालला आहे आता. सगळ्यात पहिलं त्याला बॉडी लोशन लावते, पूर्ण बॉडीला लावते, कारण की आता वातावरण थोडंसं हे आहे आणि थंडीच्या दिवसात तर कंटिन्यू लावते. आता थोडंसं उन्हाळ्यामध्ये नव्हती लावत, पण आता रेग्युलरली चालू केलं आहे.
त्याला आम्ही हिमालयाचंच लोशन लावतो, बेबी लोशन. आणि त्याच्यानंतर मग पावडर लावायची, तेल लावायचं, टिक्का लावायचा. केस तर त्याची कधी विचरून होतात, कधी विचरून पण नाही होत. आणि त्याला मी आत्तासुद्धा बदाम चारते. तो कसा करतोय बघा. मी बदाम चारते म्हणून तो म्हणत होता की त्याच्या ॲनिमलला खाऊ घाल, मला नको खाऊ घाल, त्याला पण भूक लागली असं तो सांगत होता. आणि मी त्याला पावडर लावती, तो त्याच्या टॉयजला पावडर लावतोय. हे असं रेग्युलरली सुरूच असतं. आणि सोबत मला त्याला सांगावं पण लागतं की टिफिन कसा खायचा, कोणासोबत शेअर करायचा, कसं करायचं, स्कूलमध्ये कोणती वस्तू सापडली तर ते टीचरकडे नेऊन द्यायची, आपल्या बॅगमध्ये नाही ठेवायची. त्याला बरंच काय काय समजावून रोज डेली सांगावंच लागतं. आणि त्याचं आता कॉम्पिटिशन आहे तर मी त्याला इथं शिकवत पण होती. म्हणजेच काय करते मी, सकाळचं शिकवते, एकदम त्याला एका जागी बसवायचं आणि पाठ कर असं कधीही मी त्याच्यावर जबरदस्ती करत नाही. स्वयंपाक करत करत, आंघोळ करत करत अशा टायमिंगला मी त्याला एक एक लाईन शिकवते. म्हणजे आता एखादी सेंटेन्स आहे तर तो सेंटेन्स मी त्या लाईनमध्ये त्या टायमिंगमध्ये त्याच्याकडून करून घेते. तो स्कूलमधून आल्यानंतर तो मला व्यवस्थित बोलून दाखवतो. तर त्याला ना एक काम सांगितलं की तो इकडे तिकडे करणार. तर बघा कसा करत होता बदाम खायला. शेवटी मी त्याला सगळे बदाम चारते. अगदी काकीच्या गाडीवरती खाली जाऊन बसला तरी शेवटचा बदाम मी त्याच्या तोंडामध्ये टाकते. तो हसतो जाताना, म्हणतो बघ मी गाडीवर बसलो तरी पण तुम्हाला चारत असते, असं तो म्हणतो. तर चांगलं असतं किंवा फक्त दूध पिलं आणि टोस्ट खाल्ले आणि मग नंतर स्कूल त्याच्या 11 वाजता जेवायला सुटते, तोपर्यंत त्याला थोडंसं पोटामध्ये आधार राहिला पाहिजे म्हणून मग बदामने थोडंसं भूक लवकर लागत नाही त्यासाठी. आणि तर त्याचं चाललं होतं, माझ्यापेक्षा त्याला त्याच्या बुक्सची इतकी काळजी असते की होमवर्क कंप्लीट आहे का नाही चेक करणार, त्याच्यानंतर सगळे बुक्स व्यवस्थित बॅगमध्ये भरलेत का नाही ते पण चेक करणार. आणि आता इथं काय झालं होतं, त्याची डायरी मला रोज टीचर देते की त्याच्या पप्पाची साईन द्या, पण त्याचे पप्पा घरी आले की मी विसरून जाते. आता म्हटलं कशी का असेना बघून बघून करते त्यांच्यासारखी, ट्राय केली थोडंसं, कारण टीचर काय एवढं बघत नाही बसणार की कुणी केली, कशी तरी करून साईन दिली. नाही तर आज अजून टीचर बोलली असती की साईन नाही केली आणि बुक रिटर्न देतात, मग ते रेग्युलर त्यांचं हे असंच असतं.
तर रुद्र गेला आता खाली, खाली फक्त सोडून येते मी, त्याची काकी त्याला घेऊन जाते रोजच. ज्या दिवशी हे घरी नसतात त्यावेळेस त्याची काकी त्याला घेऊन जाते, फक्त आणायला मी जाते, कारण आणायची जबाबदारी माझ्यावर असती. जर तिचे मिस्टर घरी असतील तर मी त्यांना कधी कधी कॉल करते पावसामुळं. तर आज टायमिंगवर नाही गेले, टायमिंगच्या थोड्या आधी गेलेत. रोज ते 20ला किंवा 25ला निघतात, आज ते 16लाच निघालेत, कारण की पाऊस थांबला होता एक सेकंदासाठी. म्हणजे पावसाचं कसं असतं, थांबला एक 2-3च मिनटं थांबला तर थांबतो, लगेच चालू. त्यामुळे मग त्यामुळे की चल पटकन, नाही तर ते रेनकोट चौघा वैताग, ते काढायचा आणि घालायचा जास्त वैताग आहे. आणि रुद्राचा मग तिथे गेल्यानंतर त्यांना रेनकोट काढा, तो रेनकोट झाडा पाणी, नंतर तो बॅगमध्ये भरा, मग त्याच्या बॅगमध्ये ठेवा, मग त्यांना भरपूर ताप होतो ना. मग मीच म्हटलं चला पटकन तुम्ही दोघंजण जावा पावसाच्या आधी, कारण लगेच दुसऱ्या सेकंदाला पाऊस तर सुरू होतो. चला आता घरातलं आवरून घेते.
तर बघा, वाटीमध्ये अजून एवढे बदाम शिल्लक आहेत, तर 7-8 मी काढले होते, त्याच्यातून 2-2.5 त्याने तसेच ठेवलेत. त्याच्यानंतर मग ते खात खात माझं काम चालू झालं इथं. पहिल्यांदा तर त्याचा सगळा पसारा आवरला, जे काही बॉटल्स, तेलाची बॉटल, पावडरचं सगळं जे सामान काढलेलं असतं ते सगळं व्यवस्थित जागची जागी ठेवते आणि मग कवर नीट करून घेते पहिल्यांदा सोफ्याचा. आणि त्याचं सगळं बाहेर काढलेलंच असतं, जे त्याचं ते तगड आहे ते इकडं तिकडं पडलेलंच असणार, कारण रोज त्याच्यावर तो काही ना काहीतरी करतोच. आणि तो जोपर्यंत जात नाही तोपर्यंत माझं घरातलं कशालाच हात लावून होत नाही, कारण ते जरी केलं तरी तो घरात असलं की ते पुन्हा उचकटून टाकणार, मग त्याच्यात काय अर्थ नसतो. आणि आता हे माझं मी आजचं म्हणजे गुरुवारचं रुटीन तुम्हाला दाखवते. रेग्युलर आपलं असं रुटीन नसतंच, प्रत्येक दिवस काय सारखा नसतो. आता उद्याचा दिवस तर फार वेगळा आहे, कारण उद्याच्यापासून काकीची एक्झाम चालू झाली, त्यामुळे ते सकाळी 6ला जाणार त्या. आणि मग रुद्राला सोडायची पण जबाबदारी स्कूलमध्ये नेऊन माझी आहे आणि आणायची पण माझी आहे. त्याला जर आता स्कूलमध्ये सोडायला जायचं असेल तर मला घरातलं थोडंफार आवरून झाडू वगैरे मारून जावं लागतं, कारण मला येईपर्यंत 10:30 वाजतील. तोपर्यंत ते घर असं पारोसं ठेवणं मला पण म्हणजे हे वाटत नाही. तर मग त्यासाठी मला 7:30ला किंवा 7लाच उठावं लागतं. तर सोफा वगैरे कवर जे होते ना ते धुवायला काढले. मी 3 दिवसातून एकदा सोफ्याची कवर धुते आणि गादीवरचा जो बेडशीट आहे ते पण मी 3 दिवसातून एकदा धुते. आता पाऊस चालू आहे त्यामुळे थोडंसं स्किप करते, पण रात्री रुद्रने उलटी केली होती तर आज तर जरा जास्तच कपडे निघलेत, कारण उलटी केल्याच्यानंतर त्याची ती भरतात कपडे, तर ती सगळेच मला काढावे लागतात. तर तो काय करतो, त्याला एखादी जरी गोष्ट जबरदस्ती आपण खाऊ घातली ना तर तो त्याची उलटी काढणार. काय झालं होतं, रात्री त्याला दूध प्यायला दिलं आणि पूर्ण ग्लास त्याला संपत नव्हता, थोडं शिल्लक राहिलेलं. मग त्याच्या पप्पाने त्याला जबरदस्ती बोलले की पी, एकच घोट राहिला आहे. मग त्यांना पण तो खुशी खुशी पिला, पण दुसऱ्या सेकंदाला त्याला उलटी झाले. त्यामुळे जबरदस्ती चारून पण काही एक फायदा नसतो. त्याच्यानंतर आता मी झाडू मारते सगळ्या घरामध्ये, जवळजवळ 15-20 मिनटं तर झाडू मारण्यामध्ये जातातच. आणि आमची बेडरूम ना, बेडरूम कमी आणि कपडे सुकवण्याची रूम जास्त झाली. पाऊस आल्यापासून मी इथं 2-3 दोऱ्या बांधल्यात, कपडेच म्हणजे कमीच पडतायत, दोऱ्या किती पण बांधल्या ना तरी कमीच पडतायत. आणि ह्या रूममध्ये आम्ही फक्त कपडे चेंज करण्यासाठी येतो, बाकी कशालाही येत नाही इकडं. तिकडंच असतो दिवसभर आणि रात्रभर पण इकडे येतच नाही. आता इथं फक्त कपडे सुकावतो. तशी पण ही रूम खूप मोठी आहे, पण झोपावंसं नाही वाटत इकडं. आपल्याला कशी सवय झालेली असती कुठल्या एखाद्या रूममध्ये छान वाटतं, कम्फर्टेबल, तर आपण तिकडंच जातो. आणि याच्यासोबत आता मी बाहेरच्या दोन्ही गॅलऱ्या आहेत त्या पण क्लीन करून घेते. आणि तोपर्यंत कपडे मी रात्री कधीच काढत नाही, दुसऱ्या दिवशीच जी बाहेरचे कपडे असतात ना दोरीवरती, दुसऱ्या दिवशी सकाळची आणायची, दोरीवरच्या आधी बाहेर खाली काढून ठेवायची सुकलेली, नंतर जी ओली आहेत ते पुन्हा दोरीवरती टाकायची. हे रेग्युलरचं काम आहे, रोजचं हे सुरूच असतं, कारण पाऊस येतो त्यामुळं आता हे असंच राहतं आहे. तशी तर कपडे सुकतात, पण पावसामुळं काय वातावरण ऊनच नाही तर सुकायचं कुठून. तसे बऱ्यापैकी त्याच्यातून पाणी निघलं आहे, पण थोडं थोडंसं असं चिंब ओला असल्यासारखं वाटतं ओलसर, तर त्यासाठी.
मग आधी मी ते कपडे काढून घेतले आणि आता जे ओले आहेत ना ते इथं सुकायला टाकते. त्याच्यानंतर लगलीच मग पोचा लावून घेते पूर्ण घरामध्ये, कारण झाडू पोचा एक साथ झालं ना की बरं होतं. झाडू मारून दुसरं काय करत बसलं आणि पुन्हा ते थोडंफार फरशीवरती पडले की डबल झाडू मारून पोचा मारा, त्याच्यापेक्षा झाडू झाला की लगेचच फरशी पण पुसून घ्यायची. आणि त्याच्या आधी मी तर गॅलरी क्लीन करते, कारण गॅलरी तर रोजच हे क्लीन करत बसावं लागतं आहे. एखाद दिवस मी नाही करत, रोजचं पण आपलं काय रुटीन सारखं नसतं. कधी कधी मी ही गॅलरी क्लीन नाही करत, कारण सारखाच पाऊस येत असेल तर रोज रोज कुठं करायचं, पण चांगलं नाही वाटत. हॉलचा दरवाजा सदा ना कदा उघडा असतो, त्यामुळं मग थोडंफार मी करते, तरी पण असं रेग्युलरली एवढं नाही. आणि मग फरशी वगैरे पुसून झाल्याच्यानंतर सोफ्याचे कवर मी दुसरे लावून घेते इथं सोफ्याला. कधी कधी काय रोज नाही धुत, आता रोजचं रुटीन मी जसं सांगितलं की वेगळं असतं, रोज नाही धुत, त्यामुळं जे काढलेलं असतं तेच पुन्हा लावून घ्यायचे. थोडा वेळ सोफा हडकायला मी तसंच ठेवते, घरातलं काम होईपर्यंत लगेचच कवर नाही लावत, थोड्या वेळानं म्हणजे अर्ध्याभर तासाने मी कवर लावते. रोजचं आहे, रोजचं हे असंच असतं सेम. ह्यांची फर्स्ट शिफ्ट असली काय, सेकंड शिफ्ट असली काय, नाईट शिफ्ट असली काय, माझं तरी सकाळच्या कामाचं रुटीन सेम आहे. फक्त रुद्राच्या स्कूलचं इकडं तिकडं होतं. आता मला घ्यायला आणायला जावं लागतं, तसं होत नाही, ते सोडतात आणतात एवढं चेंज होतो. पण ते असल्याच्या नंतर मग मला बाकीची कामं वाढून असतात ना, जसं की स्वयंपाकामध्ये काहीतरी नवीन नवीन करणं. आपलं आम्ही दोघं असेल तर माझं काहीही चालतं. तर असं असतं, शिफ्टनुसार थोडंफार रुटीन पण चेंज होतं आणि दिवसानुसार पण रुटीन चेंज होतं. एखाद दिवस कंटाळा आला तर नाही काय करत, असं असतं. आमच्या बिल्डिंगमधले पण एक मुलगा आहे रुद्राच्या स्कूलमध्ये. आधी काय व्हायचं की रेग्युलर ती मी जरी गेली ना तर ती मला स्कूटीवर घेऊन यायची, त्याची मम्मी, तिच्याकडे गाडी आहे. तर आता ती माझ्याकडे बघत पण नाही, का माहीत आहे. ती आली होती, ती बोलत होती की तिच्या मुलाचं ट्युशन घे म्हणजे असं मला सांगत होती. तर माझं मला तुम्ही बघताय किती काम असतं, त्याच्यामध्ये जर क्लास वगैरे घ्यायचे म्हटलं तर मला बिलकुल वेळ भेटणार नाही, फार थकून जाईल मी. त्यामुळे मी तिला म्हटलं की नाही मी घेऊ शकत, तुमचं तुम्ही घ्या, तुमचं पण एवढं चांगलं शिक्षण झालं आहे तर ट्युशन घ्या. तर तिचं म्हणणं असं आहे की घरामध्ये मुलं कालवा करतायत म्हणून ट्युशनला लावायचे आहेत, 1-1.5 तास तिकडं शांती घरात राहण्यासाठी. बापरे, मी तर तिथं हादरलीच, म्हणलं असं थोडी असतं की घरात पोरं कालवा करतायत म्हणून त्यांना ट्युशनला पाठवायचं. आणि मी नाही म्हटली, त्यामुळे मग ती नंतर आता माझ्याशी काय एवढं म्हणजे बोलत नाही, समोर दिसली तरी पण आपलं मी तरी स्माईल देते, पण ती तर काहीच नाही. जाऊ दे, प्रत्येकाचं कसं आहे ना, आपण समोरच्यासोबत कसंही वागलं ना तरी समोरच्याला आपल्यापासून काहीतरी प्रॉब्लेम हा असतोच असतो. मी तर असं कुणाला काही बोलत नाही, पण मी सांगते बघा त्यांचं कसं असतं इकडच्या लोकांचं, ते टीव्हीमध्ये कसं दिवसभर साडी वगैरे घालून मेकअप करून व्यवस्थित राहणं, संध्याकाळी नाईट ड्रेस वरती राहणं, सेम तसं त्यांचं घरात असतं सगळ्यांचंच. तिची सासू, तिची जाऊ, सगळे म्हणजे तेच तसंच असतं त्यांच्या घरामध्ये.
मग ते सोडून आपलं पोराकडे लक्ष दिलं तर मला वाटतं चांगलं आहे. कारण तिची दोन्ही मुलं तिनं माझ्या शेजारी जे राहतात तिकडं समोरी, त्यांच्याकडे एकाला लावले क्लासला आणि एकाला माझ्याकडे लावत होती. पण मी काय त्याला घेतलं नाही. मी म्हटलं बघू नंतर जर मी थोडी फ्री झाली तर मी तुम्हाला सांगेन, पण आता तर मी काय घेऊ शकत नाही. तेव्हापासून कधी कधी ती काय करायची येताना मग मला चल म्हणायची गाडीवरती, तर मी पण कधी कधी यायची तिच्यासोबत. पण आता काय ती माझ्याकडे बघत नाही. नाही बघितलं तर नाही बघितलं, आपल्याला कुठे काय ना आपलं आपल्याला करायचं असतं, त्यांचं त्यांना करायचं असतं. तर जाऊ द्या, चला माझं इथं आता देवपूजा करायची चालू आहे. आज गुरुवार असल्यामुळं थोडंसं वेळ लागतो मला देवपूजाला, म्हणजे अर्धा पाऊण तास तरी लागतो. सगळे देव व्यवस्थित आंघोळ घालून त्याच्यानंतर सगळं मंदिर क्लीन करून मग मी देवपूजा करत असते. पण मी सारखं दाखवते त्यामुळे आज मी डिटेलमध्ये नाही दाखवलं, थोडक्यात मी आज माझं रुटीन तुम्हाला दाखवलं आहे. त्याच्यानंतर मग तुळशीला पाणी व्हायचं आणि मग जी अगरबत्ती आहे ती तुळशीला लावून हळदी कुंकू लावून घेते. त्याच्यानंतर मग लागलीच माझा बनाना शेक पिऊन घेते. रुद्र गेल्याच्यानंतर मी काय पण खाल्लेलं नसतं, तर मग थोडंसं बनाना शेक पिलं की पोट भरल्यासारखं वाटतं. कारण याच्यानंतर पण रुद्र आल्याशिवाय मी काय खात नाही. तोपर्यंत एक ग्लास बनाना शेक प्यायचा, मस्त छान वाटतं. आणि सोबत तेवढ्या वेळामध्ये मग एडिटिंगचं काम पण करून घेते. आणि ते झाल्याच्यानंतर मग कपडे भिजायला घातले बाहेर, कारण आज खूपच जास्त कपडे होते तर भिजायला टाकले निरम्यामध्ये. म्हणजे मग साबण लावत बसायचं काही टेन्शन नाही. सोफ्याच्या कवर काय खराब झालेलं नसतं, त्यामुळे त्याला फक्त निरम्यामध्ये घातलं आणि पाण्यातून काढून टाकलं तरी स्वच्छ होऊन जातात. आणि तोपर्यंत तिथं मी सकाळची जी चहाची, नाश्त्याची, रुद्राच्या टिफिनची भांडी असतात ना ती क्लीन करते. आणि साईडला मी इथं कुकरला डाळ लावली. वरण भात आज मला करायचा होता. चपाती खायची अजिबात इच्छा नव्हती. तसं मी पीठ मळलेलं आहे पण मला चपातीच खायची नव्हती, तर म्हटलं वरण भात करूया. आता यातूनच जो वरण भात संध्याकाळी शिल्लक राहील का नाही ते काय करतात आले की मला नको चपाती, मला ते सकाळचं वरण भात दे. तर खूप आवडतो वरण भात आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडतो. ते पण खूप आवडीनं खातात, मी पण. आणि संध्याकाळी ते काही ना काही घेऊन येतात, त्यामुळे संध्याकाळी तर जेवायचीच इच्छा राहत नाही. तरी पण आपलं मी संध्याकाळी चपाती भाजी करतच असते. सकाळच्याच टायमिंगला ही भांडी वगैरे क्लीन करून ठेवली ना की मग रुद्राला घेऊन आल्याच्यानंतर तो किचनमधला राडा नको वाटतं, सिंकमध्ये तशीच भांडं पडून. तर रोज पण अशी काही मी क्लीन करत नाही, कधी कधी राहून पण जातात. दुपारी दुपारी नंबर येतो, कधी कधी तर संध्याकाळीसुद्धा भांड्यावरती नंबर येतो, एखाद दिवस अर्जंट काही काम असेल तर. तर बघा इथं आता डाळ वगैरे शिजली होती, आता फोडणी देऊन घेते. फोडणीसाठी वरणाला मी ताजा लसूण वापरते बरं का. लसूण सोलून 2-4 कुड्या आपलं चेचून टाकते, म्हणजे जरा चांगली फोडणीला स्मेल येतो. डाळ तडका वेगळा आणि वरण भात वेगळं. वरण म्हणजे आपलं नॉर्मली डाळीचं करते तसं आपण करतो तसं, आणि डाळ तडकासुद्धा मस्त लागतो. पण मी शक्यतो डाळ तडका संध्याकाळच्या टायमिंगला करते, सकाळी वरणच करते.
तर ना मला एक प्रश्न विचारायचा होता तुम्हा सर्वांना. मी काय करते ना, आता ज्या वेळेस फोडणी द्यायची त्यावेळेस मी ताजा ताजा कढीपत्ता तोडून आणते आणि फोडणी देते. पण सकाळचं ठीक आहे, पण संध्याकाळचं पण माझ्याकडून कधी कधी तोडला जातो कढीपत्ता. तर बऱ्याच जणांकडून मी ऐकलं आहे की संध्याकाळच्या टायमिंगला झाडे पण विश्रांती घेतात, झोपतात, तर तोडू नये वगैरे. तर मला कमेंटमध्ये कन्फर्म सांगा की तोडायचे असतात का नाही संध्याकाळचं. तसं रेग्युलर नाही, पण कधी आपल्याला फोडणी द्यायची असेल तर मी तोडते ताजा ताजा कढीपत्ता. झाडच आहे त्यामुळं तोडून फ्रीजमध्ये नाही ठेवत, ताजा ताजा तोडून आणते, धुते आणि पटकन फोडणीला देते. तर त्या बाबतीत मला एक कमेंट करून नक्की सांगा की कसं असतं ते, कारण मी पण थोडंफार वाचलेलं आहे आणि काहींच्या व्हिडिओमध्ये पण ऐकलं आहे की झाडं झोपतात तर झाडांना पण त्रास द्यायचा नसतो, असं पण मी ऐकलं आहे. तर ते मला नक्कीच सांगा. डाळ पण इथं छान शिजली. मी इथं वरणाला आता फोडणी देऊन घेते आणि मग लगेचच साईडला भात लावते. भात काय साधा पांढरा भात, पण थोडासा गिचका करते, एकदम असा तडतडीत नाही करत. गिचका भातच चांगला लागतो वरणासोबत, असा फडफडीत एवढा भात चांगला नाही लागत. आणि मी जे काय ना सगळं पटपटीतच आवरते, कारण की तो करत बसा पुन्हा ते पसारा आवरत बसा असं नाही करत, करत करतच हे पसारा पण आवरायला चालू करते, म्हणजे सगळं सोबत होऊन जातं आहे. सकाळचं घरातलं सगळं आवरेपर्यंत आपण कितीही ठरवलं ना लवकर करायचं तरी होतच नाही. 12 तर मला रोजच वाजतात सकाळचं सगळं आवरेपर्यंत, आणि 12 वाजले की चला रुद्राला आणायला जावं लागतं. त्यामुळं मग बाकीचं शिलाईचं तर काहीच होत नाही, पण रुद्राला घेऊन आल्याच्या नंतर मग दुपारी होतं थोडंफार. तर आता भात वगैरे कुकरला लावला, आता शिट्ट्या होईपर्यंत कपडे धुवून घेते. कपडे पण आज जरा जास्तच होते. तर आम्हाला ना पाण्याच्या बाबतीत काहीच प्रॉब्लेम नाही, कितीही पाणी वापरा, भरपूर पाणी आहे. आणि कपडे धुवायला पण बाहेरच्या साईडला असल्यामुळं थोडंसं बरं वाटतं. बाथरूममध्ये कपडे धुवायची अजिबात इच्छा होत नाही. एक तर तिथं बल्ब छोटा असतो, आपण छोटा बल्ब लावतो, एवढं काही दिसत नाही कुठल्या कपड्यावर काय डाग आहेत. आणि त्यात मला तिथं बाथरूममध्ये अजिबात धुवायला आवडत नाही. बाहेर आहे ना हे धुवायला, त्यामुळे ते थोडंसं बरं वाटतं. कितीही कपडे असले ना तरी काय वाटत नाही मग धुवायला, किती पण असू देत. कपडे धुवायला चालू करूपर्यंतच 11 वाजून गेल्या होत्या आणि आता कपडे धुवून होईपर्यंत 11:30 11:45 होत येतील, कारण अर्धा तास तर लागेलच कपडे धुवा सुकवा, त्याच्यामध्ये बराच वेळ जातो. आज मी पडदे पण थोडे काढले होते, किचनचा पडदा काढला होता, कारण येता जाता आपला तिथे हात लागत असतो आणि तो पडदा जरा जास्त लवकर खराब होतो. कपडे धुवून झाले की लगेच आवरून रुद्राला घ्यायला जायचं. रुद्राला घेऊन मी येते, 12:45 वाजेपर्यंत मी घरी येऊन जाते. आणि हा माझ्या आधीच वरती पळत गेला होता आणि मला सांगत होता, तू हळूहळू ये, मला भाव करायचा. इथे लपून बसलाय. त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये खेळायचंच असतं. तर मी इथं नाही भिले म्हणून ओरडायला लागला की डबल. मग पुन्हा 5 मिनटं त्याच्यामध्ये गेली लपाछपीमध्ये. आणि मग घरात आल्याच्या नंतर याचं इथं चप्पल काढायचं चाललं आहे. तर आता स्वतःची कामं थोडीफार तो स्वतःच करतो आणि मग त्याला रेडी करायचं, त्याला जेवण घालायचं, जेवायला द्यायचं. मी पण जेवते त्याच्यासोबतच थोडंसं इकडं तिकडं आणि मग मी माझ्या कामाला लागते. तो पण साईडला त्याचं त्याचं करत बसतो. तर होमवर्कच्या बाबतीत ना मी बऱ्याचदा सांगितलं आहे
तर मी कधीही त्याला जबरदस्ती करत नाही. त्याला नसलं करायचं तर राहू दे, पण माझ्यापेक्षा त्या पोरालाच जास्त करायचं असतं. मी तर त्याला सांगत असते की आता राहू दे, थोडासाच होमवर्क आहे, तू संध्याकाळी कर. पण त्याला आत्ताच करायचं असतं. तर मी कधीही त्याला जबरदस्ती करत नाही किंवा रडवून तर मी त्याला कधीच होमवर्क करायला देत नाही. नाही केला तर एखाद दिवस नाही केला, स्किप होतो. पण मी असं रेग्युलरली त्याला कधीही सांगत नाही की नाही, तू केलंच पाहिजे हे कंप्लीट, असं कधीच माझ्याकडून तरी नसतं. पण त्यालाच ते करायचं असतं. ते लेकरूच तसं आहे की त्याला कंटिन्यू ते होमवर्कच करत बसायचं असतं. आणि होमवर्क झाला की मग घरात इकडं तिकडं बघ, हे तर काय झालं आहे, तिथं काय झालं आहे. आणि मी तर लाडू बनवून ठेवलेत, तो घेऊन आला आणि खातोय आता. तर लाडू वगैरे असल्या गोष्टी घरात असतील ना, तर आपली पण एवढी गरज नाही. तो हाताने जातो, घेऊन येतो माझं काम होईपर्यंत. त्याला माहिती आहे आता मम्मा कामात आहे, तर हिला जर मागितलं तर ती काय उठणार नाही, आपलं आपलं हाताने जाऊन घेऊन येऊया. तर त्याने जाऊन हातानेच घेऊन आला. आता सोफ्यावर बसून आरामात खाईल खेळत खेळत. शिलाईचं काम झालं की मग 3:30 3:45ला त्याला झोपवायचं. ते डायरेक्ट 5लाच उठतो.
चांगली.
दोबारा एक बार बोल के दिखाना, मैं बताता हूँ.
अरे मच्छर तर काच दे. Story time, story time, story time, story time, story time, story time. Story time is TikTok one is the clocks for crossing the bridge. In his mouth, he wondered back one two b b b one. And then it's on board the dog class never to be the greedy again. Moral of the story: be happy to but help.
Moral सुद्धा सांगितलं. आजच स्कूलमध्ये शिकवली त्याला स्टोरी पहिल्यांदा आणि लगेच याद पण झाली. कसं काय? हा, लगेच सांगाय पण लागलं. किती हुशार आहे, लगेच त्याच्या लक्षात राहते.